खासदार असावा तर असा. 2 वर्षांच्या चिमुकल्यासह आजीला वाचवण्यासाठी ओमराजे गळ्यापर्यंतच्या पाण्यात उतरले. काय झालं ते पाहूया. परंडा तालुक्यात 2 वर्षांच्या चिमुकल्यासह पुराच्या पाण्यात अडकलेल्या आजींना खासदार Omraje Nimbalkar यांनी NDRFच्या मदतीने वाचवलं आहे. dharashiv जिल्ह्यातील विविध तालुक्यात मागील काही दिवसांपासून पावसाने धुमाकूळ घातला असून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. तसंच परिस्थिती निर्माण झाल्याने अनेक नागरिक पाण्यात अडकल्याची घटना आहे. जिल्ह्यात पुरात अडकलेल्या सुमारे 200 जणांची NDRF आणि लष्कराने सुखरूप सुटका केली. मराठवाड्यात आतापर्यंत 18 लाखांहून अधिक हेक्टरवरील पिके पाण्याखाली गेली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार Omraje Nimbalkar हे अतिवृष्टी झालेल्या भूम परंडा या तालुक्यातील वेगवेगळ्या गावांना भेट देत होते. शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करत त्यांना दिलासा आणि धीर देत होते. तसंच प्रशासनाकडे मदतीसाठी पाठपुरावा करत आहेत. अशातच काल परंडा तालुक्यातील वडनेर येथे अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरात एकाच कुटुंबातील एक आजी व 2 वर्षांचा मुलगा तसेच इतर 2 व्यक्ती रात्री 2 वाजल्यापासून पूर्ण पाण्याने वेढले होते आणि स्वतःच्या घरावर अन्न व पाण्याविना मदतीच्या अपेक्षेने अडकले होते. याबाबतची माहिती मिळताच खासदार Omraje Nimbalkar हे NDRF जवानांच्या मदतीने स्वतः या मदत कार्यात सहभागी झाले. मदतीच्या प्रतीक्षेत असलेल्या आजी व मुलाला सोडवण्यासाठी खासदार Omraje Nimbalkar स्वतः पाण्यात उतरले. NDRFच्या पथकाच्या मदतीने अडकलेल्या कुटुंबाला काल रात्री 8 वाजता सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आलं. या मदत कार्यात NDRFच्या जवानांनी व गावकऱ्यांनीही कष्ट व मेहनत घेऊन सदरील बचाव कार्य यशस्वीरित्या पार पाडलं. पाण्यात अडकलेल्या एका कुटुंबाला बाहेर काढण्यासाठी खासदार Omraje Nimbalkar हे स्वतः पाण्याच्या प्रवाहात उतरल्याने त्यांचं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात कौतुक केलं जातं. खासदार Omraje Nimbalkar यांनी आपल्या लोकसभा मतदारसंघातील विविध तालुक्यांतही पाहणी करून शेतकऱ्यांची स्थिती जाणून घेत प्रशासनाला मदतीसाठी सूचना दिल्या आहेत. दरम्यान मराठवाड्यात पावसाने धुमाकूळ घातला असून विभागातील 11 मोठ्या प्रकल्पांतून पाण्याचा विसर्ग केला जात आहे. आधीच पावसाचा कहर, त्यात धरणातून होणारा विसर्ग यामुळे नद्या दुथडी भरून वाहत असून नदीकाठ परिसरात दक्षतेचा इशारा देण्यात आला, तर काही नद्यांनी धोक्याची पातळी गाठल्याचं चित्र आहे. dharashiv जिल्ह्यात पुन्हा पावसाचा इशारा दिला असून धरणे पूर्ण क्षमतेने भरले आहेत. त्यामुळे नागरिकांनी तात्काळ सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावं असं आवाहन जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजारा यांनी केलं. मुसळधार पावसामुळे शेतातील पिकांचं तर नुकसान झालंच, पण त्याशिवाय शेतातील माती वाहून गेली आहे. raj thakre यांचे खंदे शिलेदार Bala Nandgaonkar यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी एकनिष्ठ राहिलेले dharashiv चे खासदार Omraje Nimbalkar यांच्यावर स्तुती सुमन उधळल्याने चर्चांना उधाण आलं. ओमराजेंनी स्वतःच्या जीवावर उदार होत पाण्यात उतरून पुरात अडकलेल्या कुटुंबाची सुटका केली. याबाबत सर्वसामान्यांकडून कौतुक केलं जातं. सध्याच्या राजकारणातील कोहिनूर, नव्या युगातील rajkaran आणि राजकारणी याबद्दल सामान्य जनतेत खूप चांगल्या भावना नाहीत. या वातावरणात सर्वांनाच दिलासा देणारे नाव म्हणजे Omraje Nimbalkar. हा तरुण खासदार म्हणजे केवळ dharashiv नव्हे तर पूर्ण राज्याला आपलासा वाटणारा चेहरा. आदर्श राजकारणी कसा असावा याचे मूर्तिमंत उदाहरण असं Bala Nandgaonkar यांनी लिहिलं होतं.
अनेक आमिष दबाव आली तरी एकनिष्ठ राहून rajkaran केलं. त्यामुळे सुमारे 3.5 लाख मतांनी निवडून आले. ओमबद्दल मी अनेकदा ऐकून असतो की तो कायम जनतेसाठी उपलब्ध असणारा लोकप्रतिनिधी आहे. तसेच सामान्य जनतेचा आधारवडा आहे. सध्या पावसाने थैमान घातलं असतानाही केवळ कोरड्या गप्पा न मारता थेट ग्राउंडवर उतरून प्रसंगी लोकांसाठी जीव धोक्यात घालून तो अतिशय पुण्याचे काम करत आहे, अशा शब्दात नांदगावकरांनी त्यांचं कौतुक केलं. या सगळ्याबद्दल ओम तुझे कौतुक करण्यास शब्द कमी आहेत. नवीन पिढीने राजकारणाचा तिरस्कार करण्याआधी ओमकडे बघावे आणि गलिच्छ राजकारणातही कोहिनूर हिरा कसा असतो हे लक्षात घ्यावे. बॉलिवूड सेलिब्रिटीला आयडॉल मानणाऱ्या लोकांनी ओमराजेला आयडॉल मानून वाटचाल करायला हवी, असं Bala Nandgaonkar म्हणतात.